छिन्नमस्तिका झाल्यानंतर भुवनेश्वरी आहे.
हं.
स्पेस, महाकाली म्हणजे टाइम आली, बरोबर?
करेक्ट.
बियॉन्ड the time तुम्ही गेलात, बियॉन्ड the limit तुम्ही गेलात.
हं, हं.
पण मग नंतर हे जे काही अवकाश आहे, स्पेस आहे, त्याला आपल्या उपनिषदामध्ये चिदाकाश सांगितलेलं आहे.
अच्छा.
चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. शिवोहम हे स्वरूपच म्हणजे भुवनेश्वरी आहे. त्या स्पेसमध्ये तुम्ही मर्ज झाला पाहिजेत. ही म्हणजे भुवनेश्वरी आहे.
हं, हं, हं.
आणि मग तुम्हाला अंतर्ज्ञान होतं.
बर.
पुस्तकातलं ज्ञान वेगळं आणि आत्मिक ज्ञान वेगळं. हे ज्ञान म्हणजे भुवनेश्वरी. आणि हे ज्ञान झाल्यानंतर मग माता ललिता त्रिपुर सुंदरी ब्रह्मचैतन्य शुद्ध तत्व. ललिता सहस्त्रनामामध्ये देवीचं नाव आहे आत्मविद्या, महाविद्या, श्रीविद्या असे देवीचे नाव आहे.
वाह! बर.
ही आत्मविद्या पण आहे, ही ब्रह्मविद्या सुद्धा आहे, ही महाविद्या सुद्धा आहे. आपलं अल्टिमेट गोल काय आहे? ललिता त्रिपुर सुंदरी. पण ते जाताना मला ह्या नऊ स्टेशनवरतून पुढे जावं लागणार आहे.
हं. जायचं. वाह!
त्रिपुर्ण महिम्न स्तोत्र आहे. दत्तगुरूंचे ज्येष्ठ भ्राता, त्यांना आपण क्रोध भट्टारक म्हणून ओळखतो, दुर्वासा मुनी.
हं, हं.
त्यांचं नावच होते ना दुर्वासा मुनी, किती उग्र होते, किती संतापी होते.
बरं.
तर त्यांनी त्रिपुरा महिम्न स्तोत्राची रचना केली.
हं, हं.
तर त्रिपुरा महिम्न स्तोत्रामध्ये त्यांनी देवीला कुंडलिनी रूपातच म्हटलेलं आहे. ललिता त्रिपुर सुंदरी, तुमच्या शरीरातली जी कुंडलिनी आहे हीच म्हणजे ललिता आहे.
अच्छा. बर.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही हे टप्पे तुम्ही ओलांडत नाही तोपर्यंत तुमचं ब्रह्म तुम्हाला आत्मरूपी असलेली ललिता तुम्हाला दिसणार.